व्हीव्हीपी अभियांत्रिकी महाविद्यालयात शनिवारी एकोणतीस मार्च रोजी विझोटेक दोन हजार पंचवीस राष्ट्रीय स्तरावरील प्रकल्प स्पर्धा आणि शोधनिबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
विझोटेक दोन हजार पंचवीसचं उद्घाटन बालाजी अमाइन्सचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर राम रेड्डी यांच्या हस्ते आणि पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या उपस्थितीत शनिवारी एकोणतीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. या स्पर्धेसाठी Artificial Intelligence and Data Science, Civil Engineering, Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronics and Telecommunication Engineering आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग या शाखेच्या विद्यार्थ्यांना विविध विषयांवर नाविन्यपूर्ण प्रकल्प सादरीकरणाबरोबरच Robo Race, Code War, Peek and Speak, Gamers Hell, Vox Cricket तसंच शोधनिबंध सादर करण्याची संधी मिळणार असल्यानं भावी अभियंत्यांच्या कल्पक आणि संशोधक वृत्तीला चालना मिळेल, असं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख यांनी सांगितलं. स्पर्धेसाठी आतापर्यंत कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र अशा विविध राज्यातून नावनोंदणीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विजेत्या स्पर्धकांना एक लाख रुपयांची आकर्षक बक्षिसं आणि प्रमाणपत्र मिळणार आहेत. या स्पर्धेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा, असं आवाहन अभियांत्रिकी महाविद्यालयाचे कॅम्पस डायरेक्टर तथा प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड आणि तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन कुलकर्णी, प्राध्यापक अमोल चव्हाण यांनी केलं.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आहोत. या ठिकाणी माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये, ज्ञानाचं रूपांतर कौशल्यामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्या तरुण विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म मिळाले पाहिजेत हँड्सऑनचे, प्रोजेक्टचे आणि त्यातून त्यांना इनपुट्स मिळाले पाहिजेत इंडस्ट्रीच्या लोकांचे आणि त्यातून त्यांचं करिअर उत्तम घडावं या अत्यंत नोबल अशा उद्देशाने संस्थेने हा प्रकल्प ठेवलेला आहे. हा नॅशनल लेवलचा इव्हेंट आहे, ज्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर कर्नाटक, आंध्र प्रदेश इथून सुद्धा बरेच विद्यार्थी या प्रोजेक्ट कॉम्पिटिशनमध्ये सामील होत आहेत. साधारणपणे दोनशे प्रोजेक्ट्स डिग्रीचे आणि तीनशे प्रोजेक्ट साधारणपणे डिप्लोमाचे असे मिळून पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी या सगळ्या कॉन्फरन्समध्ये, या सगळ्या राष्ट्रीय संमेलनामध्ये सहभागी होत आहेत.
महाराष्ट्रातली व्हीव्हीपी ही एकमेव संस्था आहे ज्याला जिटेक्स, जे एबीव्हीपी कडून दरवर्षी टेक्निकल प्रोजेक्टचं एक्झिबिशन भरवलं जातं, तर या सतरा वर्षात सहा वेळा आम्हाला त्याचं प्रथम पारितोषिक मिळालं. म्हणजे लोक मुलांना आमच्या कॉन्फिडन्स वाढतो, मुलांना वाटतं की हे सगळे आंध्र, कर्नाटक इथून मुलं येतात, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून ही मुलं येतात, त्यांचे प्रोजेक्ट बघून यांना मोटिवेशन मिळालं आपल्या सोलापूरच्या मुलांना, आमच्या व्हीव्हीपीच्या मुलांना, आणि मग त्यांचाही तिकडं संशोधनाकडे किंवा चांगले प्रोजेक्ट करण्याकडं कल वाढला आणि त्याचा फायदा असा झाला की डिपेक्सला सहा वेळा आम्हाला महाराष्ट्र लेवलला प्रथम पारितोषिक मिळालं. या कार्यक्रमाला महापालिकेचे उपायुक्त रवी पवार सर उद्घाटनासाठी येणार आहे आणि हा दिवसभर चालणार आहे. आपण ही सर्व या प्रोजेक्ट एक्झिबिशन पाहावं.